मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांवर अध्यापन करणाऱ्या जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक, खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षकांसाठी टीईटी बंधनकारक केली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता टीईटी उत्तीर्ण असलेल्या शिक्षकांनाच मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारीपदी पदोन्नती मिळणार आहे. पदोन्नतीस पात्र असूनही ते शिक्षक टीईटी उत्तीर्ण नसल्यास त्यांना पदोन्नती मिळणार नाही. केंद्रप्रमुखाची पन्नास टक्के पदे सरळ सेवा पद्धतीने आणि पन्नास टक्के पदे पदोन्नतीने भरली जातात. विस्तार अधिकाऱ्यांच्या पदभरतीसाठी अशीच पद्धती आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे आता सेवाज्येष्ठ शिक्षकांना पदोन्नतीतून मुख्याध्यापक होण्यासाठी देखील टीईटीची अट ही पूर्ण करावी लागणार आहे. न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या आदेशानुसार मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या पदोन्नती या थांबलेल्या आहेत. काही शिक्षण अधिकाऱ्यांनी शासनाकडे मार्गदर्शन सुद्धा मागवले आहे. त्यावर आगामी काळात शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालकाकडून मार्गदर्शक सूचना येतील, त्यानुसार पदोन्नतीची कारवाई ही होणार आहे. तत्पूर्वी पदोन्नतीची कारवाई थांबलेलीच राहणार आहे. टीईटी उत्तीर्ण असलेल्यांनाच पदोन्नती मिळणार असल्याने जे सध्या टीईटी उत्तीर्ण असतील त्यांनाच त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे, असेही त्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी या पदोन्नतीसाठी शिक्षकांना टीईटी उत्तीर्णतेचे बंधन असणार आहे. आगामी काळात शासनाकडून त्या संदर्भातील लवकरच मार्गदर्शक सूचना प्राप्त होतील व त्यानुसार योग्य ती कारवाई केली जाणार आहे. या सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावरील सर्व शिक्षकांसाठी टीईटी उत्तीर्णतेचे बंधन हे घालण्यात आले आहे. परीक्षा उत्तीर्णसाठी दोन वर्षाची संधी दिली असून त्यानंतर परीक्षा न देणारे किंवा अनुत्तीर्ण असणाऱ्या शिक्षकांवर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाणार आहे. राज्य सरकारने अजूनपर्यंत त्या संदर्भात ठोस भूमिका घेतली नसल्याने शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण ही करावीच लागणार आहे. दरम्यान टीईटीसाठी अर्ज करायला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने नऊ ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ ही दिलेली आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.